नमस्कार, मी विशाल संभाजी जगताप, नाणी संग्राहक, राजेवाडी, तालुका पुरंदर हे माझं गाव आहे आणि आपण हडपसर सासवड रोड झेंडेवाडी इथं वारसा स्वराज्याचा या नावाने नाण्यांचं एक संग्रहालय चालू केलेलं आहे. त्याचा मूळ उद्देश हाच आहे की सामान्य जनता आणि शालेय विद्यार्थ्यांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाण्यांचा इतिहास आणि जगभरातील हिंदू देवदेवतांवरील नाण्यांचा इतिहास हा त्यांना ज्ञात व्हावा म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि जनसामान्यांसाठी आपण हा प्रोजेक्ट केलेला आहे. तर आपण सुरुवात करतोय नाण्यांवरील भारतरत्न, म्हणजे भारतरत्नांवरती जी गव्हर्नमेंटनी नाणी काढलेली आहेत तर त्या नाण्यांवरती एक प्रकाश टाकलाय आपण की ॲक्च्युअल नाणी तुम्हाला प्रत्यक्ष स्वरूपात पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा खास आपण उपक्रम बनवलेला आहे. तर भारतरत्न कोण आणि त्यांचे कॉईन्स तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सेकंड, आपण स्मरणार्थ नाणी म्हणजे कॉमेमोरेटिव्ह कॉईन्स इथं कलेक्शन ठेवलेलं आहे. तर ज्यांनी आपल्या देशासाठी आहुती दिली तर त्या लोकांवरती जे गव्हर्नमेंटनी कॉईन्स काढलेले आहेत त्या सगळ्या कॉईन्स आपण इथं लावलेल्या आहेत, डिस्प्ले केलेल्या आहेत. ही सगळी तीस कॉमेमोरेटिव्ह कॉईन्स आहेत जे आपण इथं डिस्प्ले केलेले आहेत. त्याच्यात विशेष म्हणजे आझाद हिंद सेनेचे एक टोकन आहे, तर त्या टोकनला अखंड भारतची जी आपलं नकाशा आहे त्या नकाशा त्या टोकनवरती घेतलेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस सालातलं ते टोकन आहे. हे महाराष्ट्र स्थापना दिवसाचं एक टोकन आहे ज्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेचे अक्षर कोरलेले आहेत एक मे एकोणीसशे साठ रोजीचं. ही आपली सगळी जुनी नाणी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत पाच रुपयाची किती नाणी झाली, दोन रुपयाची किती झाली, एक रुपयाची किती झाली, हे पुढील पिढीसाठी माहिती असावं म्हणून आपण हे कलेक्शन मुद्दाम ठेवलेलं आहे. त्याच्यात तुम्हाला विशेषतः गोल्ड मोहर म्हणजे सोन्याचं जे नाणं आहे अठराशे पस्तीस सालातली मोहर, ही मोहर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल प्रत्यक्ष. आणि आपला कृषीप्रधान देश असल्यामुळं कृषीशी संदर्भात ज्या गोष्टी चित्रित आहेत नाण्यांवरती ती नाणी आपण इथं खास करून डिस्प्ले केलेली आहेत. त्याच्यामध्ये पाच पैसे, दहा पैसे, पन्नास पैसे, एक रुपया आणि पाच रुपये अशी नाणी इथं आपण लावलेली आहे. परत आपल्या जी नाण्यांची जी सुरुवात झाली प्राचीन महाराष्ट्राची आपली पहिली मुद्रा आहे फुटी कवडी, म्हणजे फुटक्या कवडीपासून आपली सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं कॅल्क्युलेशन असं आहे की या तीन फुटक्या कवड्या म्हणजे एक कवडी आणि ह्या दहा कवड्या म्हणजे ही एक दमडी. तर हा आपली सगळी इतिहासकालीन नाणी आहेत जी आपल्या ज्ञात असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये एक पै आलं, दीडकी आलं, नवा पैसा आलं, चवली पावली आलं, ही नाणी आपल्याला माहिती असणं काळाची गरज आहे. आणि दहा पैशाची, वीस पैशाची, पंचवीस पैशाची आणि पाच पैशाची आतापर्यंत किती नाणी झाली आणि काळानुरूप त्याच्या मेटलमध्ये कसा फरक पडत गेला, म्हणजे कॉपर, ॲल्युमिनियम आणि स्टील, काळानुरूप ते मटेरियल महाग झाल्यामुळं स्टीलमध्ये नाणी नंतर काढायला लागली.
हे जगभरातले जे स्पोर्ट्समॅन आहेत ते स्पोर्ट्समॅनवरचे कॉईन्स आहेत. सचिनचा आहे, डॉन ब्रॅडमनचा आहे, ऑस्ट्रेलियाचा आहे, श्रीलंकेचा आहे, क्रिस कुस्तीवरचं ग्रीस देशाचा आहे. आणि ही सगळी ईस्ट इंडिया कंपनीची नाणी आहेत, जी आपल्या इंग्रजांनी राज्य केले ते इंग्रज अधिकाऱ्यांची सगळी नाणी आहेत, जे आपल्या आजोबा वगैरे त्या लोकांनी ही नाणी वापरलेली आहेत. ही आपल्या सगळ्या संस्थानिकांची नाणी आहेत, जी आपल्याकडे पहिल्यापासून संस्थानं होती त्या संस्थानांचे संस्थानिक आणि त्यांची जी नाणी आहेत तर ती प्रत्येक संस्थानिकांसाठी त्यांनी विशिष्ट नाणी काढली होती. ही सगळी संस्थानिकांची नाणी आहेत जी स्वातंत्र्यानंतर ती संस्थानं खालसा झाली. ही सगळी आपल्या जगभरातल्या हिंदू देवदेवतांवरची नाणी आहेत, जसं की थायलंड देशाचं गणपतीचं नाणं आहे, हे स्विस मेड विठ्ठलाची नोट आहे, हे श्रीकृष्णाचं नाणं आहे जे थायलंड देशाचं आहे. विशेषतः हे गोमातेवरचे चार कॉईन्स आहेत जे मॉल्डोवा देशाचे आहेत. ते चार कॉईन्स तुम्ही एकत्र पाहिल्यानंतर गोमातेचे चित्र तयार होतं. ही आपली सगळी हिंदू साम्राज्याची नाणी आहेत, म्हणजे आपलं साम्राज्य तंजावर ते पेशावर आटके पार झेंडे जे मराठ्यांनी रोवलेत म्हणतात, ही त्या साम्राज्याची सगळी कॉईन्स आहेत. ही सगळी नाणी त्या साम्राज्याची आहेत. आणि ही अफगाणिस्तानमधल्या हिंदू राजवंशांची सगळी चांदीची नाणी आहेत, सिल्वरची. अफगाणिस्तानमध्ये आत्ता सुद्धा हिंदू लोक बऱ्यापैकी प्रमाणात राहिला आहेत. ही दोन हजार सहाशे वर्षापासून चालू झालेली मगध, काशी, गांधार, पांचांग आणि कलिंग ह्या राजवटींची सगळी सिल्वरची म्हणजे चांदीची नाणी आहेत. आणि आपल्या संग्रहालयात सगळ्यात दुर्मिळ आणि मौल्यवान नाणी ती आपल्या स्टोनची आहेत, म्हणजे दगडाची आहेत, प्रिमेटिव्ह कॉईन्स, म्हणजे आदिमानवाच्या ज्या शेवटच्या टप्प्यात दगडांना विविध आकार देऊन ही नाणी बनवली जायची, ही प्रिमेटिव्ह कॉईन्स आहेत. बाकी मग ही तुमची सगळी संस्थानिकाची नाणी आहेत. ही विशेषतः हे माहिष्मती बाहुबली म्हणजे पिक्चर बऱ्यापैकी सगळ्या लोकांनी पाहिलं, माहिष्मती साम्राज्याचं नाणं आहे. मध्य प्रदेशमध्ये जे महेश्वर आहे ते सहाव्या आणि सातव्या शतकामध्ये त्याचं नाव माहिष्मती होतं. तो सगळा इतिहास तुम्हाला कळेल. हे अहिल्यादेवी होळकरांचं नाणं आहे, जे इंदोर संस्थांच्या राजमाता होत्या, त्या स्वतः न्यायदान करायच्या. धर्मशाळा, मंदिरे, विहिरी, घाट हे सर्व त्यांचं बांधकामात त्यांचं त्यांनी बांधकामं केलेली ती मोठ्या प्रमाणात. आपल्या जेजुरी गडाच्या जीर्णोद्धारात पण अहिल्यादेवी होळकरच आहेत, ती त्यांचं नाणं आहे. हे जगभरातल्या हिंदू देवदेवतांवरची नाणी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला विशेषतः संतांवरची आपली भारतीय नाणी दिसतील, ज्ञानेश्वर, संत तुकाराम. हे ना रामायणावरचं दक्षिण भारतीय संस्थांचं नाणं आहे जे चौदाव्या आणि पंधराव्या शतकातलं आहे. त्याच्यामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि जानकी म्हणजे सीता, सीता माता यांचे त्याच्यावरती इम्प्रेशन आहे. हे चौदाव्या आणि पंधराव्या शतकात नाणी. बाकी ही सगळी तुमच्या भारत ही जी सगळी फॉरेन कंट्रीची नाणी आहेत, परदेशी नाणी आहेत, ज्याच्यावरती आपले हिंदू देवदेवता चित्रित केलेली आहेत. म्हणजे आपला हिंदू धर्म जगात किती मोठ्या प्रमाणात फॉलो केला जातो ही सगळी त्याची उदाहरणे आहेत. श्री दत्ताचं हे थायलंड कंट्रीचं नाणं आहे. कुक आयसलँड देशाचं आहे, त्याच्यावरती भगवान शंकर आहे, वीस डॉलर. एका बाजूला एलिझाबेथ त्यांची राणी, सेकंड बाजूला आपलं भगवान शंकराची इमेज आहे. हा मुस्लिम देश आहे इंडोनेशिया, त्याच्या वीस हजारच्या नोटेवरती गणपती आहे. एटी सेवन पर्सेंट मुस्लिम असूनही त्यांच्या वीस हजारच्या नोटेवरती गणपती आहे. म्हणजे आपल्या हिंदू गणपतीला किती मोठ्या प्रमाणात परदेशात स्थान आहे त्याची सगळी उदाहरणे आहेत.
हे छत्रपती शिवाजी महाराजांनी नाणी कशी निर्मिती केली, हे नाणी निर्मितीचं आपण मॉडेल बनवलेलं आहे. तर सुरुवातीला ही ठोक पद्धतीने नाणी बनवलेली आहेत. म्हणजे पहिल्यांदा मशिनरी अवेलेबल नसल्यामुळं लोहार हे ठोक पद्धतीने ह्या पद्धतीने नाणी बनवायचे, ओतीव काम करून घाणाचे घाव ज्याच्यावरती ठोकून ही नाणी बनवली जायची. तर आपण ही नाणी हे ना नाण्यांचं एक मॉडेल इथं लावलेलं आहे की जेणेकरून शालेय विद्यार्थ्यांपर्यंत त्या गोष्टी गेल्या पाहिजेत ज्या पुस्तकात फार कमी प्रमाणात आहेत. आणि मग हे विशेषतः आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची नाणी आहेत. मराठी अस्मितेचा मानबिंदू, आपल्या स्वराज्याचे पहिले चलन स्वराज्य लक्ष्मी शिवराई. तर ही स्वराज्य लक्ष्मी आहे आपली, ही छत्रपती शिवाजी महाराजांची तांब्याची नाणी आहे, ज्याला आपण शिवराई म्हणतो. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची तंजावरची जी महाराजांची पोज आहे त्या पोजमधली आपण खास करून मूर्ती बनवलेली आहे. तरी महाराजांच्या तंजावरची पोज आहे. तर महाराज आपल्या मावळ्यांना एखादं चांगलं कार्य केलं तर सोनं नाणं भेट द्यायचे, पण स्वतः कवड्यांची माळ वापरायची. म्हणजे कवड्यांची माळ वापरणारा जगातला एकमेव राजा, ज्याच्याकडे एवढं सुवर्ण नाणं असूनही ते स्वतः कधी सुवर्ण आभूषण त्यांनी वापरलं नाही. ही आपल्या भारतीय डाक विभागाची महाराजांना उत्तुंग मानवंदना. म्हणजे आपल्या भारतीय डाक विभागाने महाराजांसाठी ज्या ज्या गोष्टी काढलेल्या आहेत, ज्याच्यावरती स्टॅम्प्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या पण इथे डिस्प्ले केल्या आहेत. ही विशेषतः महाराजांची राजमुद्रा आहे, त्याचा आपण संस्कृत, मराठी आणि इंग्लिश हे तिन्ही अर्थ दिलेले आहेत. हे महाराजांच्या होनच्या नाण्याची, गोल्डच्या नाण्याची प्रतिकृती आहे. तर ती अमेरिका मेड प्रतिकृती आहे. तर ती जगभरात फक्त दहा प्रतिकृती आहेत, त्यातली एक प्रतिकृती आपल्याकडे आहे. तर महाराजांचा राज्याभिषेक काळी सुवर्ण अभिषेक आणि अष्टप्रधान मंडळांचा जो पगार आहे तो सुवर्ण होनमध्ये व्हायचा. हे महाराजांचे सगळे स्टॅम्प्स, विशेषतः आर्मीचा ब्राउचर आहे, पोस्टल कव्हर ज्याच्यावरती महाराजांना स्थान आहे. छठवी बटालियन मराठा लाईट इन्फंट्रीचा हा ब्राउचर आणि पोस्टल कव्हर आहे. हे महाराजांवरती वेगवेगळे प्रकारचे जे स्टॅम्प्स काढलेले आहेत. एकमेव राजा आहे ज्यांच्या सुरुवातीच्या काळाचा जो स्टॅम्प आहे तो म्हणजे छत्र ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे जगातलं सगळ्यात हेविएस्ट नाण्यांपैकी एक कॉईन आहे. ही युरोपची कंट्री आहे माल्टा. ते वन के जी त्याचं त्याचं वजन एक के जी आहे आणि पूर्ण जगभरात ही फक्त शंभर नाणी आहेत आणि पूर्ण भारतामध्ये डिस्प्लेला किंवा पाहायला फक्त तुम्हाला या संग्रहालयात हे कॉईन्स पाहायला मिळेल. हे महाराजांचं सिल्वरचं नाणं आहे जे एकोणीसशे नव्याण्णवला आपल्या भारत सरकारनेच काढलेले आहे. तर महाराजांच्या सन्मानार्थ ही नाणी काढलेली आहेत आणि विशेषतः ही फक्त शंभर नाणी गव्हर्नमेंटने काढलेली आहेत. त्यातली ऐंशी नाणी आता ऑलरेडी फॉरेनला आहेत आणि वीसच नाणी आता आपल्या इंडियामध्ये उपलब्ध आहेत. त्यातली एक नाणं आपल्या म्युझियममध्ये.
पूर्ण जगभरातले जेवढे देश आहेत त्या पूर्ण देशातली नाणी आणि नोटा आहे की एक जनसामान्यांना किंवा शालेय विद्यार्थ्यांना पूर्ण जगाची माहिती होईल ह्या नाण्यांच्या निमित्ताने. मग जगात देश किती आहेत, त्याचे फ्लॅग, त्यांच्या डिस्क्रिप्शन, प्रत्येक कॉईन्स आणि बँक नोट आपण अल्फाबेटिकली लावलेले आहेत की ए पासून झेड पर्यंत टोटल दोनशे बेचाळीस देशांचं कलेक्शन या म्युझियममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. विशेषतः ही जर्मनीची जी नोट आहे ती एक दोन हजार दो एकोणीसशे वीस म्हणजे साधारणतः ही एकशे दहा वर्षापूर्वीची बँक नोट आहे की जी तुम्हाला इथं पाहायला मिळेल, जी हिटलरच्या अगोदरच्या काळातली. म्हणजे परदेशीमध्ये पण आपल्याकडे काही दुर्मिळ बँक नोट्स आहेत जे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सगळी अशी जगभरातली नाणी, नोटा, बँक नोट्स आपण लावलेले आहेत आणि त्याची कंडिशन तुम्ही पाहाल की एकदम U N C आहे, त्याला कुठं फोल्ड तुम्हाला दिसणार नाही. आपलं जे म्युझियममध्ये जे कलेक्शन आहे ते नाईन्टी फाय पर्सेंट हे U N C स्वरूपात आहे, त्याला आपण कुठेही फोल्ड नाही आहे. As it is bank notes, real bank notes आपण तिथं लावलेले आहेत. विशेषतः मॉन्टेनेग्रोची जो देश आहे या देशाची ही एकशे दहा वर्षापूर्वीचीच बँक नोट आहे. बँक नोटला लॅमिनेशन अलाउड नसल्यामुळे आपल्याला त्या स्लीवमध्ये ती बँक नोट ठेवावी लागती. ती स्लीव फक्त जगात तुम्हाला आपल्याला तैवानलाच मिळते फक्त, बाकीची स्लीव दुसरीकडे तुम्हाला मिळू शकत नाही. कारण की जसं तुम्हाला नाणे गोळा करणं महत्त्वाचं आहे तसं ती जतन महत्त्वाचं आहे, संवर्धन महत्त्वाचं आहे त्याचं. त्या पद्धतीने आपण ह्या कॅप्सूलसुद्धा यू एसवरनं मागवलेले आहेत की त्या कॉईनमध्ये हवा नाही गेली पाहिजे, आपला जो इतिहास आहे तो वर्षानुवर्ष पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे. हे विशेषतः जगातली जी पहिली प्लास्टिकची नाणी आहेत ती ट्रान्सट्रिया म्हणून जो देश आहे, युरोपियन देश आहे, त्या युरोपियन देशाची प्लास्टिकची नाणी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. या गोल्ड प्लेटेड बँक नोट्स आहेत आणि जगातली पहिली सोन्या आणि चांदीची जी बँक नोट आहे ती बँक नोट तुम्हाला या म्युझियममध्ये पाहायला मिळेल. हे आपल्या नावाचं त्या देशाचं सर्टिफिकेट आहे आणि ही बँक नोट तुम्हाला प्रत्यक्षरित्या या म्युझियममध्ये पाहायला आहे. भारतात फक्त या म्युझियममध्येच तुम्हाला ही बँक नोट पाहायला मिळेल. अशा पद्धतीने मग आपण प्रोजेक्ट बनवलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न, तुम्हाला असं का वाटलं की आपण अशा प्रकारचं एक म्युझियम आपल्या या पुरंदर तालुक्यात असावं?
हां, नाही ॲक्च्युली सर मला भरपूर मोठमोठ्या ऑफर होत्या, पण म्हणलं ही आपल्या शंभूराजांची जन्मभूमी आहे, तर म्हणलं आपणच इथंच हा प्रोजेक्ट स्वतःच करावा म्हणून आम्ही एक ह्या शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून हा प्रोजेक्ट आपण इथं चालू केलेला आहे. तर सर्वांना एकच विनंती की त्यांनी हा प्रोजेक्ट आवर्जून पाहायला यावं आणि आपला जो इतिहास आहे भारतातला आणि जगभरातला, तर तुम्ही इथं तुम्हाला तो अनुभवायला मिळेल, प्रत्यक्षरित्या तुम्हाला तो पाहायला मिळेल. म्हणून आपण हा इथं डिस्प्ले प्रोजेक्ट केलेला आहे की आपली ही पुण्यभूमी आहे, छत्रपती संभाजीराजेंची भूमी, म्हणून आपण हा प्रोजेक्ट इथं केलेला आहे.